धन्यवाद प्रशांत. माणिक चौकातल्या या प्रचार सभेला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे, भारतीय जनता पक्ष जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत, या निवडणुकीतले नगराध्यक्ष पदाचे आणि माजी नगराध्यक्ष माननीय राजनजी गिरप, विशालजी परब, माझे ज्येष्ठ सहकारी जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी, श्वेताताई कोरगावकर व उपस्थित सर्व मान्यवर. खरं म्हणजे या जाहीर सभेत संबोधित करताना मला सर्वप्रथम कोणाची आठवण येत असेल तर ती म्हणजे माझे मित्र आणि माजी नगराध्यक्ष पप्पू कुबल यांची. खरं म्हणजे त्याची आठवण न काढता माणिक चौकातली सभा मी सभेत मी बोलू शकत नाही. मला आठवतंय की गेल्या निवडणुकीतली जाहीर सभा याच वेळेला याच टायमिंगला माणिक चौकात झाली होती आणि त्या माणिक चौकातल्या सभेमध्ये सन्माननीय तेव्हाचे सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत दादा पाटील उपस्थित होते आणि त्या सभेमध्ये आम्ही राजन गिरप यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला होता. पुन्हा एकदा माणिक चौकात सभा होते, राजन गिरप नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्यामुळे आणि सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि नितेशजी राणे उपस्थित, त्यांच्या उपस्थित तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आणि तुमच्या सगळ्यांच्या संमतीने त्यांना आश्वासन देऊ इच्छितो की या निवडणुकीत सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी राजन गिरप हे प्रचंड बहुमताने विजयी होणार आहेत. पक्षाच्या कामाच्या निमित्ताने रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असा प्रवास असतो. अनेक नगरपालिकेत मला जाण्याची संधी मिळते, अनेक नगराध्यक्षांशी, नगरसेवकांशी संवाद साधण्याची संधी मिळते आणि ज्या ज्या वेळेला अशा अनेक नगरपंचायतीमध्ये जातो त्या त्या वेळेला मी सांगतो की तुम्ही आवर्जून आमची वेंगुर्ला नगर परिषद बघायला या त्यातनं. आणि मला आनंद एवढ्यासाठी वाटतो की आम्ही अगदी योग्य निवड आमच्या उमेदवारांची केली होती आम्ही आणि योग्य प्रकारे योग्य नगराध्यक्ष आम्ही त्या ठिकाणी स्वीकारला होता.
आणि मागच्या सात वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक नगरपंचायती, नगर परिषदेनी वेंगुर्ला नगरपंचायतीमध्ये भेट दिली आणि विकासाचं मॉडेल भारतीय जनता पार्टी कशी राबवते हे बघण्यासाठी मुद्दाम आले होते. म्हणजे मला सांगायला अभिमान वाटतो की मागच्या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही जो जाहीरनामा केला होता, त्या जाहीरनाम्यात जे मुद्दे उपस्थित केले होते त्या जाहीरनाम्यातल्या प्रत्येक मुद्द्याला स्पर्श, प्रत्येक मुद्दा आम्ही प्रत्येक काम आम्ही केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी सुषमाताई बसले, सुषमाताई त्याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये नगर नगरसेवक होत्या आणि भारतीय जनता पक्षाचे दोन नगरसेवक फक्त निवडून आलेले. आणि मला सुषमाताईंनी घेतलेली प्रेस कॉन्फरन्स आठवते आहे. तिने प्रेसमध्ये सुषमाताईंनी सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षाचे दोन नगरसेवक आले आहेत, पण भारतीय जनता पक्ष या नगर पंच परिषदेमध्ये जागल्याची भूमिका दाखवेल. आणि खरोखर पुढच्या पाच वर्षामध्ये त्या सभागृहामध्ये आम्ही सभागृहामध्ये हलून ठेवलं होतं रत्ना, आणि आम्ही खरोखर जागल्याची भूमिका पार पडली आणि त्यामुळे पुढच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता या ठिकाणी पुन्हा आली. आणि त्यावेळेला आम्ही जे जे आश्वासन दिलं होतं ते ते आश्वासन आम्ही पूर्ण केलेलं आहे. म्हणजे विकासाचं मॉडेल म्हणजे वेंगुर्ला नगर परिषद. आणि मी मोठ्या अभिमानाने सांगतो, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कार्यकर्त्या ताब्यात जेव्हा एखादी संस्था येते त्या संस्थेचं सोनं तो करतो. म्हणजे बांदा ग्रामपंचायत आणि वेंगुर्ला नगर परिषद याचं उत्तम उदाहरण आहे की भारतीय जनता पक्षाने स्वबळावर या ठिकाणी स्थापन केली आणि स्वबळावर सत्ता स्थापन करून त्या ठिकाणी विकासाचं एक नवीन मॉडेल त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. आत्ताच मी त्या नगरपंचायतीचा जाहीरनामा जाहीरनामा नाही, आश्वासन नाही, केलेली कामाची पूर्तता बघत होतो आणि मला सांगायला आनंद होतो, सतरा अठरा पेक्षा जास्त विकास कामं या नगरपालिकेत आपण पूर्ण केलेली आहेत. म्हणजे मला आठवतंय की या नगरपंचायतीतलं मच्छी मार्केट तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असं आलं असेल, मच्छी मार्केटची इमारत पाडल्यानंतर अनेकांनी विरोध केला होता आणि आता जे उमेदवार आहेत एक त्यांचं नाव घेत नाही, त्यांनी तर मच्छी मार्केट करू नये यासाठी आपल्या विरोधामध्ये आपल्यावर केस सुद्धा टाकली होती. आणि अशा सगळ्या कंडिशनमध्ये आपण अत्यंत सुसज्ज असं सागर रत्न मत्स्य मार्केट तयार केलं आणि ते आदर्श असं मत्स्य मार्केट आहे. आणि मुद्दाम तुम्ही म्हणजे मी सांगतो, मी ती रील बघत होतो, या मच्छी मार्केटमध्ये बसणारी जी मच्छी विक्रेती महिला आहे ती धन्यवाद देते भारतीय जनता पक्षाला. होय, तुम्ही अत्यंत सुंदर काम, चांगलं काम या नगरपालिकेमध्ये केलं. जी नगरपालिकेची जी जुनी इमारत आहे त्याला क्रॉफर्ड मार्केट म्हणतो. म्हणजे मला नेहमी आवडतो वेंगुर्ल्यामध्ये आल्यानंतर ना भाजी मार्केटमध्ये फेरफटका मारायला खूप आनंद होतो. खरोखर त्याचं जे पुनर्निर्मिती क्रॉफर्ड मार्केटची केली आहे, त्याची दुरुस्ती केली आहे, ही डोळ्यात भरण्यासारखी आहे. कालेलकर नाट्यगृह असेल, दीपकराकडे जाणारा रस्ता असेल, मानसेश्वर उद्यान असेल, म्हणजे ते उद्यान मेंटेन करणारा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो मला भेटला. मला म्हटलं की मी त्याला, मला नेहमी काळजी असाय असते की बोले हे आपण दोन तीन उद्यानं या ठिकाणी डेव्हलप केली आहेत वेंगुर्ल्यामध्ये, मेंटेन असतील की नाही. पण त्यांनी मला विश्वास दिला. काय कोण सावंत ना, काय संदीप राणे, संदीप राणे यांनी विश्वास केला दिला की सगळ्या नगरपालिकेमध्ये वेंगुर्ला नगरपालिका अशी एकमेव नगरपालिका आहे की ज्या नगरपालिकेतील उद्याने ही मेंटेन केलेली आहे. त्यामुळे ते मला माझ्या कार्यकर्त्यांवर, कार्यकर्त्यांचा अभिमान आहे. आणि आत्ताही अशाच प्रकारचे उत्तम उमेदवार की जे उमेदवार तुमच्यासाठी, वेंगुर्लाकरांसाठी काम करतील, एक विकासाचं नवीन मॉडेल घेऊन पुढे जातील असे उमेदवार दिलेले आहेत. आणि नगर त्याला कमळावर द्यायची आहेत. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे गेल्या वेळा जेवढी मतं राजन गिरप यांना मिळाली याच्यापेक्षा दुप्पट मतं घेऊन राजन गिरप आणि सगळंच्या सगळं नगरसेवक प्रचंड बहुमताने निवडून येतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.